तर सरकारच्या निर्णयाचं एसटी कर्मचाऱ्यांकडूनही स्वागत करण्यात आलेलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्यात आली आणि कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय.
श्रेयवादाची लढाई यामध्ये बिलकुल नाही. आम्ही हा संप किंवा हे आंदोलन कुठल्याही राजकीय हेतूने केलं नव्हतं. संपूर्ण राज्यातल्या कर्मचाऱ्यांना माहिती होतं की आपल्याला दिलं तर एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात.
तर एसटी कर्मचाऱ्यांच्या नक्की काय मागण्या होत्या पाहूयात. राज्य सरकारी कर्मचारीप्रमाणे वेतन द्यावं, जुलै 2018 ते 2024 पर्यंतचा महागाई भत्ता द्यावा, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ लागू करणे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावं.